आज शिवसेनेचा एकोणसाठवा वर्धापन दिन दोन्हीही शिवसेना साजरे करत असताना सर्वांचं लक्ष लागलंय उद्धव ठाकरे काय बोलणार, मनसे शिवसेना युती होणार का? आणि याच युतीमध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये याच ठिकाणी वेगवेगळी वक्तव्य करून जातीभेद जातीपातीचं राजकारण करणाऱ्या नेत्याला आणि भारतीय जनता पक्षाला, त्याचबरोबर ती काँग्रेसमधून सत्ता भोगून भाजपमध्ये जाऊन इतरांना हिंदुत्वाचे धडे देणाऱ्या नेत्याला या ठिकाणी चांगलंच ठाकरेंनी धुतलेलं आहे. तुझी उंची किती, तू बोलतो किती, तू चालतो किती, यापूर्वी तुझी पार्श्वभूमी काय आहे, तुझ्या बापाला कोणी मोठं केलेलं आहे आणि तुझे बाप किती, असे असंख्य प्रश्न उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी नितेश राणेंना विचारलेला आहे. प्रचंड प्रमाणात त्यांचा हा भाषणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया व्हायरल होतोय, आपण एकदा नक्की ऐका.
मग त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठेतर हे भांडण लावून ठेवायचं. हिंदू मुस्लिम आहेच, तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा, म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तो जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस, मग कोणावरती बोलतोयस? नाही त्यांना कळू दे पहिलं नक्की, एक कोणतरी बाप ठरवा, याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय.
आजच्या तुफान गर्दी आणि या ठिकाणी ऑनलाईन प्रेक्षकसुद्धा उद्धव ठाकरे यांच्याच भाषणाला सर्वात जास्त पसंती या ऑनलाईनच्या माध्यमातून बघायला मिळालेली आहे.
एक.
त्याचबरोबर ठाकरेंचे भाषण कसे झाले, त्याचबरोबर नितेश राणेंना योग्य उत्तर दिलं का, हे कमेंटद्वारे उत्तर कळवा. जय महाराष्ट्र.